मी चालले घरी. आमचा आज काय बेत आहे ना ते तुम्हाला मी दाखवते. आज माझ्या बहिणीची मुलगी येणार आहे. तर आजचा जेवणाचा बेत दाखवते काय आहे तो, घरी घरी गेल्यावर दाखवते.
स्टॉप.
हे बघ कोशिंबीर. आजचा बेत तुम्हाला म्हटलं होतं ना मी दाखवते तुम्हाला, मी आजचा बेत दाखवते. ये ग इकडं. चला प्लेट घे ना यार. आजचा बेत बघा, बघू शकता. हे बघा, चिकन दम बिर्याणी फेवरेट. आहा हा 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 हा, काय वास सुटलाय, या खायला. हे बघा, आता मी सगळ्यांना वाढते, सगळ्यांची प्लेट तयार करते मस्तपैकी. आजचा बेत एकदम झक्कास आहे. आणि कोशिंबीर. कोण आले आमच्याकडे तुम्हाला मी दाखवते. हा खेस खास माझ्यासाठी नाहीये बेत. इकडे दाखवा, इकडे जरा.
ते कट कर.
रेसिपी.
चिकन पीस खाऊन दाखव.
ह्याच्यावर नक्कीच टाकल मी माझी रेसिपी.
केलं बोलायचं असं.
बेत कोणासाठी केलाय खास? मला खाऊन सांग कशी झाली बिर्याणी ती. खाऊन बघ मस्तपैकी. आणि आता मी नयनला पण वाढते. नयन बस इथे येऊन बस. आता मस्तपैकी सगळ्यांना बिर्याणी वाढते. इथे आम्ही सगळे खायला बसलेलो आहेत. हा माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे. हा तर माहितीच आहे तुम्हाला, हे पण माहिती आहे. आणि नवीन पाहुणी म्हणजे बहिणीची मुलगी खास बिर्याणी खायला आलेली आहे.
<laughs>
हा, आणि तुम्हाला स्पेशल गोष्ट म्हणजे एक 13 तारखेला हिचं लग्न आहे. तुम्ही लग्नाला यायचं सगळ्यांनी.
आणि Meena Nalabe या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि अशी बिर्याणी बनवून खा आणि मग सांगा टेस्ट कशी आहे. बाय.
तू तर काय बोललाच नाही. कशी झाली बिर्याणी?
मस्त.
सरा कशी झाली? नयन कशी झाली?
ती पोरगी चॅनल खाली पाडन एक दिवस.
चला. तर आम्ही आता बिर्याणी संपवतो आणि मग तुम्हाला भेटतो. आता आम्ही हे सगळं खातोय, खाऊन झाल्यावर तुम्हाला भेटतो आम्ही.
बाय.
बाय. कसं कसं एकदा एकदा.
काय बी काय करायचं.
फायनली सगळे चालले. Bye bye. चला.
चला बाय.